पिंपळनेर शहरात शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या प्रकरणात पिंपळनेर पोलिसांनी अत्यंत कठोर आणि निर्णायक कारवाई करत रोड रोमिओंना चांगलाच धडा शिकवलाय. पिंपळनेर शहरातील बसस्थानक परिसरातून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी दररोज पायी शाळा आणि कॉलेजकडे ये जा करतात. याच दरम्यान काही समाजकंटकांकडून कॉलेज तरुणी आणि शाळकरी मुलींना त्रास देण्याचे प्रकार घडत होते. 15 डिसेंबर रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पिंपळनेर येथील पाटील कॉलेज परिसरात कॉलेजला येणाऱ्या तरुणींची काही रोड रोमिओंनी छेड काढल्याची घटना घडली. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस स्टेशन इथं भारतीय न्याय संहिता कलम 78, 79 तसंच पॉक्सो कायदा कलम 11 आणि शिक्षा 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी चंद्रकांत विजय निकुंभ, विशाल अर्जुन भामरे आणि सुधीर जयसिंग पवार, सर्व राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे, हे घटनेनंतर फरार झाले होते. तसंच 16 डिसेंबर रोजी कॉलेज सुटल्यानंतर बस स्थानकाकडे जात असताना पुन्हा एका तरुणीची छेड काढण्यात आल्याची घटना घडली. राहुल अर्जुन भामरे आणि गणेश सुपेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे आरोपी देखील फरार होते. या सर्व घटनांची गंभीर दखल घेत माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनकडून दोन स्वतंत्र पथके तसंच स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक तयार करण्यात आले. तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता आरोपी चंद्रकांत विजय निकुंभ आणि राहुल अर्जुन भामरे यांना नंदुरबार आणि धुळे येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. यानंतर 18 डिसेंबर रोजी गुजरात राज्यातील बडोदा येथे फरार आरोपी लपल्याची माहिती मिळताच पोलिसांचं पथक तात्काळ रवाना झालं. बडोदा शहरातील एका आलिशान लॉजमध्ये लपून बसलेल्या विशाल अर्जुन भामरे आणि सुधीर जयसिंग पवार यांना ताब्यात घेऊन पिंपळनेर पोलीस स्टेशन इथे आणून अटक करण्यात आली. या सर्व आरोपींना शहरात धिंड काढून पोलिसांनी कडक संदेश दिला असून महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेशी खेळणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही असा इशारा देण्यात आला. पिंपळनेर पोलिसांच्या या धाडसी कारवाईचं नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात स्वागत होत असून शहरातील महिला आणि विद्यार्थिनींमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Dhule.